आज आपण हे आपल्या मोठे बाबाच्या शेतात, तर त्यांच्या शेतात आहे हा आहे कोणता गहू आहे या? लोकवन, लोकवन. तर हा आहे लोकवन गहू. हा प्युअर हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे आणि हा गहू कमीत कमी अजून हप्ताभर ते हार्वेस्ट करणार नाही, कारण याच्यात तुम्हाला सांगतो मी मुख्य कारण काय आहे. हे पहा आपली बकरी आणि हे जे हे जे मुख्य कारण हे हे हिरव्या जे शेंग हे हिरव्या गव्हाच्या ओंब्या आहे, त्यामुळे हे एक हप्ता लागणार आहे यांना हार्वेस्ट करायला आणि ते सुकायला पण. तर आपला जो गहू आहे तो मोठे बाबाचा फार चांगला आहे. यावेळेस त्यांनी सात पाणी दिलेले आहे गव्हाला आणि गहू झाल्यानंतर आपण वळूया. हे हे रुईचं झाड, पांढऱ्या रुईचं. आणि हे आपल्या बकऱ्या, किती बकऱ्या आपल्याकडं पाहू बरं, एक दोन तीन पिल्लू, चार बकरी इथं बसेले. अशा चार बकऱ्या आहे आपल्याकडं. आपल्याकडं बक बकऱ्या असल्यामुळे आपल्याकडं कंटेंट भरपूर आहे. आपण काही काढू शकतो कंटेंटच्या नावावर आणि कंटेंट घ्यासाठी आपण कधी सज्ज राहतो. आपल्याला कंटेंट काढायसाठी गावातून आपल्या शेतात येणं लागते, कारण आपलं शेतात जे कंटेंट निघते ते कंटेंट गावात मिळत नाही आपल्याला. आणि जे कंटेंट आपण टाकतो ते सगळ्यासाठी अवेलेबल असते यूट्यूबवर. जर मित्रांनो आपण व्हिडिओ नाही बनवले तर आपल्या जी गावातली पिढी आहे ती पुढं कसं काय जाईन याच्यावर आपण चर्चा झाली नेमकीच. पण आता कसं आहे, तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात करा, म्हणजे तुमच्या ॲडसन्स अकाउंटमध्ये पैसा येत जाईल, तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल आणि तुम्हाला सदस्य एक हजार सदस्य भेटून जाईल. तर आपल्या गावातील जी जी मंडळी आहे त्यांनी एक एक यूट्यूब चॅनल सुरू करा. आता आपल्या गावात सध्या काही वायफाय अवेलेबल नाही आहे, तरी आपण काहीतरी दिवसात आपण एक बॉ ब्रॉडबँड घेऊया आणि तुम्हाला हरंबर्डावर आपल्या फुकट नेट राहील. जे जे ज्याचं ज्याचं यूट्यूब चॅनल असेल त्याच त्यासाठी आपण एक सुविधा काढत आहोत. ती सुविधा सध्या काही मी इनप्लांट्स तुम्हाला सांगत नाही, त्यानंतर जेव्हा ती रुजू झाली तेव्हा त्यात कळवू आपण. तर मित्रांनो मला हुळा भाजायचा होता, पण आई म्हणते हुळा नको भाजू तू संध्याकाळी, कारण एखाद्याचं पेटलं गिटलं तर तर आज आज काय करू आपण.
ए दारू नको टाकू. मोठा याचा झोपायला बरं.
हे पा, हे आपल्या बकरी ही सगळ्यात जास्त सुधरेल बकरी आहे.
ये हरभरा केला होता तवा.
या बकरी ही सगळ्यात जास्त सुधरेल, ही कमी सुधरेल आणि ही पिल्लू आहे तिचं मोठीचं. तर आई बकरी पटकन सोडा आता तू, संध्याकाळचा टाईम झालेला आहे. तर आता संध्याकाळचा टाईम होणार आहे, म्हणजे आता सनडाऊन होणार आहे पाच दहा मिनटात, दहा वीस मिनटात. आणि जी आपली हे हे आपले जी फील्ड एरिया आहे त्या फील्ड एरियामधून आपण घराकडे वळूया. आता पप्पा येणार आहे इथे अर्ध्या तासात.
हम्म.
आणि आता मी खाऊ राहिलो.
आता मी
हे बा हरभरा, हरभऱ्याची पॉड्स, पॉड्स म्हणजे घाटे. आता एवढी इंग्लिश जास्त ब इंग्लिश मारत नाही मी व्हिडिओमध्ये, कारण माझं कंटेंट नसतं म्हणून मी त्यात इंग्लिश घुसळ.
मित्रांनो, मला जास्त मराठी येत नाही असं माझी आई म्हणते आणि तू इंग्लिश घुसवतो तिच्यात, त्यामुळं तुला काही व्हिडिओ बनवले येत नाही मराठीत जास्त. मग त्यासाठी मग इंग मराठी चांगली समृद्ध व्हायसाठी मी आता मराठी व्हिडिओ बनवतो. आणि हे जे व्हिडिओ मी कायसाठी बनवतो, आपली कम्युनिकेशन स्किल वाढवायसाठी. इतकेच कम्युनिकेशन स्किलचे कोर्स करा तुम्ही, काही फायदा नाही, काही नाही. आणि तुम्ही जर तुम्ही एक कॅमेरा घ्या आणि ते एक माईक घ्या आणि नुसतं बॉम्बला तिच्यात, तुम्ही कम्युनिकेशन स्किलची स्कि तुम्हाला कम्युनिकेशन स्किलची काही गरज नाही.
हजार रुपयाला दोन हजाराचा घेतलाय मोय मोय.
आता हे जे आपला गव्हाचा आहे तो असा आवाज येत आहे गव्हाचा, तुम्हाला आता आवाज दाखवतो मी. आणि आपला जे कम्युनिकेशन स्किल आहे जे वाढायसाठी मी मराठी व्हिडिओ बनवतो. मराठी व्हिडिओ बनवून आपलं जे कम्युनिकेशन स्किल आहे ते डेव्हलप व्हायला फार मदत होते. आणि या मदतीमुळे आज तुम्ही ऐकू शकताय बा, याचा जो आहे यो आपला गव्हाचा गव्हा जेव्हा गव्हातून जेव्हा हवा पाहिजे तेव्हा असा चांगला एकदम आणि म मन मंत्रमुग्ध असा आवाज निघतो. हे पा पाहू घेऊ पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवतो. आता सनडाऊन होत आहे आणि आपलं आंब्याजवळ येत आहे. आपला जो आंबा आहे त्या आंब्याला यंदा भरपूर फुलोरा लागला आहे. इतका फुलोरा लागला आहे, इतका फुलोरा लागला आहे की आपल्याला बोलल्या बी नाही यू आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलल्या जाऊ नाही राहिले. म्हणजे असं सरळ हाताने आपण two X four X zoom करत आहे. म्हणजे आपल्याला झूम करायची कॅपेबिलिटी फार आहे आपल्या मोबाईलमध्ये फोर एक्सपर्यंत. आणि फार फुलोरा लागला आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. हे आप आपल्या मोठे बाबाचं शेत हिरवगार आहे सध्या आणि आपला हार्वेस्टिंगला तयार आहे. तर चला, हे हे हिरवगार तुम्ही पाहू शकता, असा हरभरा असतो सुरुवाती. ही जॉकीची वाण आहे आणि आपली दिग्विजयची वाण आहे. दिग्विजयची वाण लवकर आलेली आहे आणि हे सध्या पाणी चालू आहे की उद्या सोंगायचं की नाही आप आपला हरभरा आहे, त्यासाठी नियोजन आखणं चालू आहे सध्या. आणि ते नियोजन झाल्यावर आपण चला घराकडे वळूया. तर मी चाललो घरी, यांना घराकडे यायचं आहे की नाही हे मला काही माहीत नाही. तर चला मी चाललो आहे घराकडे वळतोय. तर चला मित्रांनो, हे इथं एक झाकण आहे, याचं माझाचं माझाचं झाकण आपण घेतलं आहे आणि त्या बॉटलला लावणार आहे आपण. ही आपला बॉटलचं एम आणि ही झाकण लावून आपण प ती हे जे उचलणार आहोत जार पाण्याचा, हे याचं काही झाकण नाही वाटत मला, पण दिलं लावून आपण. चला जाऊ द्या. आणि हे जार उचलून आपल्याला नेणं आहे त्या विहिरीजवळ. हे पा फोर एक्स ही विहीर आपली आणि या विहिरीजवळ आपण नेऊया. आणि हा आहे आपला जार पाण्याचा, म्हणजे सगळ्याला पाणी भेटलं पाहिजे थंडगार. आणि ही आपल्या बकऱ्या सध्या शेतात आहे. आणि हे आपले ग हे आहे आपले आजी आणि हे आहे आपली आई फोर एक्स. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आई आपली आजी जी आहे जी एक नवीन भाजी घेत आहे शेतातून, मला पण माहीत नाही कोणती आहे. तर चला पसारा गुंडाळला आहे आणि वळूया घराकडे. तर चला उचलूया हे.
तर हे आत्ताचं आपलं जे हे हार्वेस्टिंग केलेलं आपलं जे तर हे आपलं आत्ताचं हार्वेस्ट केलेलं हे जे वाण आहे ते दिग्विजयचं आहे.
चाल बा, सोड ना शेळी बाया, चाल ना.
आणि आपलं जे हरभरा आहे तो फार चांगला आलेला नव्हता यावेळेस, पण तरीही बराचसा भाग कव्हर केलेला आहे.
बाया काय वावरात नाही सोड.
पाहूया यावर्षी झडती काय लागते ती. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला वळूया घराकडे. माझी जी आजी आहे त्यांनी टोपलं घेतलं आहे डोक्यावरती. तर तर हा आहे आपला हरभरा आणि हा हरभरा असाच आपला दोन एक दोन दिवसात वाळणार आहे. सध्या ब्राउनिश ब्राउनिश इटकरी कलरचा झाला आहे तो. आणि त्यानंतर आपण काय करूया की आपलं जे हे हे जे जार आहे हे इथं असं लटकत चालत आहे मी. आणि त्यामुळे तर पाहू शकता आपल्या विहिरीत भरपूर पाणी आहे आणि भरपूर असं थंडगार पाणी आहे आपल्या विहिरीमध्ये. थंड पाणी असल्यामुळे हा विहिरीचा जे पाण्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो. तर चला मी चाललोय घराकडे. माझी आई म्हणती चल जाय घराकडे, आजीसोबत जाय तू. तर चला वळूया घराकडे आपण. तर आपली ही विहीर आहे आणि विहिरी झाल्यानंतर आता हे जे आपण जे समोरच्या शेतात येत आहे हे हे शेत आहे, नवीन क्रॉप्स आहे हे उन्हाळी सीझनमधलं. याचं नाव आहे राजगुरा आणि हिरवगार शेत आहे. आणि या हिरव्यागार शेतामध्ये एक टप्पा लावलेला आहे स्प्रिंकलरचा आणि स्प्रिंकलरचा टप्पा लावल्याखेरीज या शेतात सर्वात मोठं जे बे बेड्याचं झाड आहे. बेड्याचे अनेक फायदे आहे, त्यापासून मंजन म्हणते बेडा, पण याला जास्त बेडा दिसत नाही कारण ह्या वर्षी काही फुलोरा आला नव्हता त्या बेड्याच्या झाडाला. फार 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 वयोवृद्ध झालेला आहे आपला हा बेडा. आणि हा याच्यात जे कोणतंही पीक व हा तर हे राजगुरू आहे. आजीला मी नेमकंच विचारलं, तर चला आईला, तर चला हे असं पीक आहे राजगुराचं. तर हे पीक आपण टाकूया उद्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो. हा आहे सगळ्यात मोठा, हे सनडाऊन झाला आता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.